अर्धा किलो काकडी घेतलेली आहे. तिला तर बघा सोलून एकदम स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. आता हिला तिला का हे किसायचं आहे, बारीक बारीक असं बारीक किसणीने किसायचं. पहिला किसलं ते थोडंसं जाड जाड निघालं, बारीक किसणीने पूर्ण किसून घेतले आहे. हे परातीमध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याला असं चाळून घ्यायचं आहे. दोन वाटी तांदळाचं पीठ घेऊन त्याला एकदम असं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला आता हे बघा दुसऱ्या वाटी घेतलेलं आहे हे पीठ, ह्याला पण व्यवस्थित आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचं आहे. मी पहिल्यांदा ना व्हॉइस रेकॉर्डिंग करून आवाज टाकते, तर बघा तुम्हाला आवाज बरोबर ऐकायला येतोय की नाही येतोय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्याकडे ना ह्या वस्तूला घाऱ्या बोलतात कोकणामध्ये, कोल्हापूरमध्ये. तुमच्या साईडला काय बोलतात, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय आणि ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात असं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता यामध्ये बघा आपल्याला टाकायचं मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये बघा किसलेली काकडी आहे ना, ती पूर्ण ह्याच्यामध्ये पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे, त्याचं पाणी पण, आणि ती काकडी पूर्ण किसलेली पिठामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही काय टाकता ते हळद टाकली मी आहे अर्धा चमच. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. त्याच्यामध्ये पाणी लागलं तरच टाकायचं, नाही तर असं ते बघा आता मीठ टाकलेलं आहे. आता साखर टाकेन, चवीनुसार आपल्याला साखर टाकायचं आहे. की मिठाचा आणि साखरेचा दोन्ही बॅलन्स असेल तर चव खूप छान लागते. आणि ह्या वड्यांना तुम्ही भाजी, रस्सेवाली भाजी किंवा चिकन मटन वगैरे बरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतं खायला. एकदा तुम्ही करून बघा. बघा पीठ आपलं पूर्ण मऊन झालेलं आहे, एकदम मऊ लुसलुसीत पीठ झालेलं आहे. ह्याला आता आपल्याला एक अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. एक अर्धा तासाला आपण आता झाकून ठेवून पुढची तयारी करायला घेऊया. चला तर आता बघा मी इथं तेल तापवलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा एक गोळा टाकते पिठाचा. बघा त्याला व्यवस्थित बुडबुडे आलेले आहेत, ह्याचा अर्थ आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण ह्याला थापायचे आहेत. हे बघा तेलावरती थापून दुधाचा पे पेर घेतलेला आहे मी, पेपर त्याच्यावरती थापलाय आणि आता बघा तेलात सोडलंय. असं गरम गरम तेलामध्ये सोडायचं. आपोआप बघा असे टमटमीत फुगून आले कसे वरती बघा, छान एकदम दिसायला पण एकदम मस्त आहेत आणि एकदम मस्त लुसलुसीत. आणि हे मी चिकन बनवलं होतं, त्याची रेसिपी दाखवली नाही.
चिकन आणि वडे. व्हिडिओ टाकायला मला थोडासा लेट झाला. ॲक्च्युली हे सर्व गटारीची तयारी होती. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर.